नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज परत एकदा घेऊन आली अरीवर्कमध्ये सुंदर अशी डिझाईन. तुम्ही कोणत्याही साडीवरती बनवू शकता. ही खूप सुंदर आहे आणि खूप सिंपल आहे, म्हणजे फास्ट होणारी आहे. खूप किचकट काम वगैरे नाही आहे, त्यामुळे आपण हिचा चार्ज पण थोडा कमी घेतलेला आहे. मी तुम्हाला शेवटी सांगते की हिचा किती घेतलेली आहे तिच्या ह्या डिझाईनचा रेट मी. तर चला मग इथं गळा जसा आहे तसा ड्रॉइंग करून घेतलेला आहे. त्यानंतर मार्जिन वगैरे सगळं सोडून दिलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जिथून वर्क करायचे तिथं मी आता चेन स्टिच देऊन घेते आहे. अशा प्रकारे मी दोन चेन स्टिच दिलेले आहेत. तुम्हाला मी एकच दाखवली आहे, परंतु तेच तेच दाखवून व्हिडिओ मोठा करण्यापेक्षा म्हटलं एकच दाखवावी. तर एक चेन स्टिच दिली, तिच्या शेजारी दुसरी देऊन घेतली आणि अशा दोन लाईन चेन स्टिचच्या देऊन घेतल्या. त्यानंतर इथं मी शुगर बीट्स घेतलेले आहेत. शुगर बीट्स मी परिसो ब्रँडचे घेतलेले आहेत. खूप जणी ब्रँड विचारत असतात, तर परिसो ब्रँडचे वापरते मी. त्यानंतर खाली गोल्डन थ्रेड घेतलेला आहे, मशीनचा जो आपण यूज करतो तर तो गोल्डन कलरचा थ्रेड, किंवा तुम्ही गोल्डन कलर नसेल किंवा मग तुम्हाला तो नसेल यूज करायचा, तुम्ही ज्या कलरचं कापड आहे त्या कलरचा थ्रेड पण घेऊ शकता. मी इथं गोल्डन कलरचा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण राऊंड गळ्याला इथं मी शुगर बीट्सनं लाईन देऊन घेतलेली आहे. आणि एका ताईनं विचारलं होतं की तुम्ही धागा तोडता का काय करता, की म्हणजे खाली गाठ वगैरे मारता का, तर नाही. आता इथं आपली शुगर बीटची जिथं लाईन एंड होते तिथूनच मी परत आता लगेच ह्या तीन नंबरच्या मण्यांची लाईन सुरू केलेली आहे. मी धागा पण तोडत नाही आणि मी गाठ पण मारत नाही. मी जिथं जी वस्तू एंड होईल तिथून लगेच परत दुसऱ्या लाईनला सुरुवात करते. तर इथं बघू शकता आपली शुगर बीटची लाईन जी आहे ती तिथं एंड झाली होती. त्यानंतर मी इथं लगेच तीन नंबरच्या मण्यांची लाईन देऊन घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आता त्यानंतर इथं तीन नंबरच्या आणि आता अपोजिट साईडला तीन नंबरच्या मण्यांची लाईन एंड झाली त्याच्या विरुद्ध बाजूला. तर तिथं मी इथं बघू शकतो तुम्ही धागा असा थोडासा वरती काढून ठेवला आहे, कारण की आता आपल्याला इथं अगोदर स्टोन चेन जी आहे तर ती मी इथं चिटकून घेते. तर ही अशी स्टोन चेन घेतली मी, फॅब्रिक ग्लू लावला आहे आणि त्यानंतर अशी व्यवस्थितरित्या हळूहळू सावकाश आपल्याला ही स्टोन चेन जी आहे तर ती व्यवस्थित अशी चिटकून घ्यायची आहे. तर ही कधी कधी अशी पलटी वगैरे पण पडते, त्यासाठी एकदम हळूहळू अशी व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे. आणि इथं तुम्ही कट वगैरे केलेली नाही आहे, मी आता सगळं एंडपर्यंत जाणार आणि त्यानंतर मग कट करून घेणार. तुम्ही अगोदर पण मोजून कट करू शकता. एकदम हळूहळू चिटकवायची, म्हणजे फिनिशिंगमध्ये चिटकवली जाते. आणि कोणी कोणीला स्टिच पण करतं, नंतर मी स्टिच वगैरे करत नाही, कारण की शक्यतो फॅब्रिक ग्लूने चेन चिटकवलेली निघत नाही, त्यामुळं मी तिला स्टिचिंग वगैरे करत बसत नाही. तुम्ही तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता, परंतु मी करत नाही. मी जे करते तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की शक्यतो तरी यांनी फॅब्रिक ग्लूने चिटकवलेलं निघत नाही, त्यामुळं मी चेन स्टिचला चे हिला सॉरी स्टोनच्या चेनला चेन स्टिच देत नाही. फक्त आता चिटकून झालं की असं सुकेपर्यंत ठेवते.
आणि लगेच वर्क पुढचं सुरू करते. तर इथं बघू शकता मी एकदम सावकाश सावकाश लावते, कारण की ती अशी पलटी मारते लगेच, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल की इथं हातात धरून वगैरे अशी व्यवस्थित मी चिटकून घेते. आणि आता हे इथं एंडपर्यंत गेल्यावर मापानं बरोबर कटिंग केली मी तिची, हातानं थोडीशी फिरवले तरी पण ही स्टोन चेन जी आहे तर ती कट होऊन जाते. आणि ही तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये वीस पंचवीस तीस रुपये, आता ज्या त्या एरियानुसार रेट पण बदलतात, तर वीस पंचवीस तीस या रेटमध्ये भेटून जाईल पर मीटर. एक मीटर भेटते वीस पंचवीस तीस रुपयामध्ये. हे ज्या त्या एरियानुसार रेट चेंज पण होऊ शकतं. आमच्या तिकडं पंचवीस रुपये मीटरने भेटते. तर त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही लगेच, आता इथं मी लगेच एक परत तीन नंबरच्या मण्यांची लाईन द्यायची होती मला. पहिली लाईन तिथे एंड झाली होती म्हणून तिथं मी धागावरती काढून ठेवला होता थोडासा, आणि लगेच तिथून मी परत तीन नंबरच्या मण्यांची जी लाईन आहे आपली ती द्यायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही असं म्हणजे तुम्ही असंच करू शकता, कारण की मग प्रत्येक वेळेस गाठ मारा किंवा मग धागा तोडा, तसं करायचं नाही आहे. आणि असं केल्याने ज जरी नंतर धागा वगैरे कुठं निसटला ना तरी पण जास्त मणी निघत नाहीत, जेणेकरून की मग आपला धागा धागा कट होत नाही. शक्यतो काय करायचं, ज्यावेळेस आपण ह्या साईडला, मी आता गळ्याच्या ह्या साईडला वर्क करते आणि आता पलीकडच्या साईडला जायचं आहे ना, तर मी शक्यतो डायरेक्ट जात नाही, कारण की मधलं जे कापड असतं ना आपलं तर ते कट होतं आणि ते कापड कट झाल्यामुळं मग तिथं धागा तुटतो आणि मग ते निसटण्याची वगैरे चान्सेस असतात. तर त्यामुळं मी शक्यतो काय करते, जिथून वर्क संपलं आहे पहिलं वर्क आपलं तिथूनच परत दुसरं वर्क स्टार्ट करते. आता ही लाईन माझी ह्या साईडला जाऊन एंड झाली होती, तिथून मी लगेच शुगर बीटची लाईन सुरू केली. तर इथं थोडंसं तुम्हाला दाखवायला उशीर झाला, कारण की इथं माझं बाळ उठलेलं होतं, त्यामुळं मग ते कॅमेरा वगैरे सेट करायला जरा वेळ जातो आणि तो खूप त्रास देतो. मग आता त्याला थोडं चालता वगैरे येतं, त्यामुळं त्याला तो जास्त त्रास देतो, त्यामुळं तो मोबाईल वगैरे ठेवत नाही व्यवस्थित, मग सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही, त्याबद्दल सॉरी. परंतु काहीच नाही, आपण जशा बाकीच्या लाईन्स दिल्या ना तशीच ही शुगर बीटची लाईन पण देऊन घेतली एकदम चिटकून. आता त्यानंतर मी इथं परत तीन नंबरचीच मणी घेतलेले आहेत आणि हे अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतलेत आणि इथं दोन मणी टाकून त्याच्यावरती एक मणी टाकतीये. इथं तुम्हाला दिसतच असेल, खाली दोन मणी टाकते, त्याच्यावरती एक मणी टाकतीये आणि त्यानंतर गाठ मारून घेते. साधारणतः एक एक इंचाच्या अंतरावरती हे आपल्याला अशा प्रकारे बुट्टीवर करत जायचं आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, पूर्ण गळ्याला पण करू शकता एकदम चिटकून चिटकून, परंतु असं क केल्याने लुक थोडासा चांगला येतो, त्यामुळे मी असं केलेलं आहे. आणि म्हणजे जसं तुम्ही थोडंफार चेंजेस करतात तशी डिझाईन बदलते आणि छान वाटते. परंतु मी इथं एक एक इंचाचं अंतर सोडलेलं आहे, मेजरमेंट वगैरे काही घेतलेले नाही आहे, अंदाजेच एक एक इंचाचं अंतर सोडलेलं आहे. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर मेजरमेंट घेऊ शकता, मी घेतलेलं नाही आहे. आणि एक एक इंचाच्या अंतरावरती हे असं सुंदर बुट्टी वर्क केलेलं आहे. तुम्हाला पण जर कोणाला आरी वर्क करायचं असेल म्हणजे ब्लाऊज करून हवं असेल तरच मी दिलेल्या मी शेवट माझा नंबर देत असते, त्याच्यावरती कॉल करा. मी अहिल्यानगरमध्ये राहते, कुणी आसपास असेल तर येऊन पण भेटू शकता. आपल्याकडे खूप रिजनेबल प्राईजमध्ये ब्लाउजेस करून भेटतात. आणि तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात, व्हिडिओ आवडतात का नाही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच नवनवीन तुमच्यासाठी व्हिडिओ अजून म्हणजे मी घेऊन येईल आणि मला पण बनवायला भारी वाटेल व्हिडिओ, की तुम्हाला पण माझे व्हिडिओ आवडतात. आणि मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न नक्कीच करते, परंतु सध्या काय होते, काम बाळ पाहून सगळ्या गोष्टी हँडल होत नाहीत, त्यामुळं कमेंटला रिप्लाय देणं थोडंसं हे होतं आहे. पण मी प्रत्येकाची कमेंट नक्कीच वाचते, पण सध्या काय होतं आहे, रिप्लाय द्यायला वेळच भेटत नाही आहे, त्यामुळं मग त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. आणि हा ब्लाऊज जो आहे तर तो इतका सुंदर शिवून झाला होता, तर त्यांना स्लीव्जला वर्क नको होतं, फक्त बॅकला आणि फ्रंटलाच वर्क हवं होतं. तर तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी अशा प्रकारच्या पिशवीमध्ये ब्लाऊज जो आहे तर तो देत असते. तर याची चार्ज याचे याचे वर्क करायचे मी सहाशे रुपये घेतले होते आणि प्लस शिलाई साडेतीनशे रुपये घेतली होती. असे मिळून याचे मी साडेनऊशे रुपये घेतले होते. हे बाकीचे ब्लाऊज पाहायचे असतील तर चॅनलवरती आहेत, नक्कीच व्हिजिट करू.